बातमी महायुतीच्या संदर्भातील आहे. भाजप नेते विनोद तावडे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. राज यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. ही भेट सदिच्छा भेट असल्याची माहिती देण्यात आली आहे. मात्र उद्या होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बातमी मुंबईतनं आहे. भाजप नेते विनोद तावडे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. राज यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. ही भेट सदिच्छा भेट असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मात्र उद्या होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. काही वेळापूर्वीच भाजप नेते विनोद तावडे हे राज ठाकरे यांच्या भेटीसाठी दाखल झाले आणि राज यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जात त्यांनी भेट घेतलेली आहे. अधिकची माहिती आपल्याला आवेश तांदळे देत आहेत. आवेश, विनोद तावडे राज ठाकरे यांच्या भेटीला दाखल झालेत, नेमकं काय कारण सांगितलं जात आहे?
जेव्हा राज ठाकरे यांनी भाजपला पाठिंबा दिला त्यानंतर भाजपचे जेवढे नेते आहेत जे मुंबईतल्या केंद्रात ते राज ठाकरे भेटीला वाढत गेले, सिलसिला वाढत गेला. काही दिवसापूर्वी राज ठाकरे यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच व्यासपीठावर होते, भव्य सभा झाली. त्यानंतर आज विनोद तावडे त्यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी आलेली आहे. कारण की 2019ला राज ठाकरे यांनी भाजपचा कडकडून विरोध केला होता, पण यावेळेस राज ठाकरे स्वतः महायुतीसाठी मैदानात उतरले आणि 2-3 सभा आणि एक कार्यकर शाखा भेटी सुद्धा घेतलेल्या आहे. त्या पार्श्वभूमीवर विनोद तावडे आणि राज ठाकरे यांची भेट झाल्याची माहिती आहे. ऋतुजा.
आवेश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.